आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्स नागपूर प्रशासनाच्या निदर्शनास आले आहे की काही समाजकंटक तत्वांकडून सोशल मीडियावर विविध पदांसाठी बनावट भरती सूचना प्रसारित केल्या जात आहे. सर्वसामान्य जनतेला सूचित करण्यात येते की एम्स नागपूर येथील सर्व भरती प्रक्रिया भारत सरकारच्या नियमांनुसार पार पाडली जाते आणि अतिरिक्त पदांबाबतची माहिती एम्स नागपूर आणि एम्स दिल्लीच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाते. अशी कुठलीही बनावट माहिती मिळाल्यास कृपया पोलीस किंवा एम्स नागपूर प्रशासनाशी किंवा एम्स नागपूर प्रशासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर संपर्क करावा. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाने रेल्वे स्थानकाव्यतिरिक्त इतर ठिकाणाहून आरक्षित तिकिटे बुक करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या सुविधेअंतर्गत विभागातील नऊ प्रमुख ठिकाण असलेल्या पोस्ट ऑफिस आणि रेल्वे स्थानक नसलेल्या मुख्यालयांवर रेल्वे आरक्षण सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. नागपुरातील मोतीबाग, नागपूर विमानतळ, शंकरनगर, सक्करदरा, लखनादौन, छिंदवाडा, भंडारा, बैहार आणि खैरागड या ठिकाणी प्रवासी सर्व गाड्यांसाठी आरक्षित तिकिटे बुक करू शकतात. मँचेस्टर कसोटी सामन्यात इंग्लंडने भारतावर तीनशे दहा धावांची आघाडी मिळवली आहे. आज सामन्याच्या चौथ्या दिवशी इंग्लंडच्या संघाचा पहिला डाव सहाशे एकोणसत्तर धावांवर आटोपला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या दुसऱ्या डावात दोन गडी बाद झाले असून शुभमन गिल बावन्न आणि के एल राहुल बत्तीस धावांवर खेळत होते. हवामान. प्रादेशिक हवामान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार आज विदर्भाच्या नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, अकोला, बुलढाणा, गडचिरोली आणि वाशिम जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असल्यानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.